हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजले आहे साडेचार. <laughs> मी लवकरच चहा बनवायला घेतले आज, कारण की मला क्लीन करायचं आहे फ्रीज आणि फ्रीज इतकं खराब झालेलं आहे, जवळपास लई खराब झालेलं आहे आणि ते क्लीन करायचं आहे. आणि त्यामुळे मग म्हटलं आधी चहा पिऊन घेऊ आणि नंतर लागू कामाला. आणि बाकी सगळं आवरलं होतं, किचन वगैरे आवरलं होतं. दुपारच्या नंतरची भांडी आहे थोडीशी, म्हणजे भांडी म्हणजे ते शिवसाठी पॉपकॉर्न बनवलं होतं त्यात, त्यामुळे ते थोडेसे भांडे वाढले. आणि इथे मी चहा टाकलाय मस्त माझ्यासाठी, आलं टाकलंय, इथं दूध ठेवलंय गरम करण्यासाठी. आणि शिव महाराज ना टी व्ही बघते, इकडं बघा कसे बसलेत शिव महाराज. ओ शिव महाराज, नाही मावशीच्या बाळाला भेटायला कधी जायचंय?
आता.
आता पप्पाला सांग ना आता चला म्हणून.
हं.
फोन करून.
बाप्पा शिकले.
पप्पा ऑफिसला गेलेत का? फोन करून सांगतो.
हं.
आणि बाळाला काय गिफ्ट द्यायचं? काय गिफ्ट द्यायचं बाळाला? शिवच्या गाड्या?
हं.
शिवच्या गाड्या देऊन टाकायच्या सगळ्या?
नाही, तुळशी मॅडम बाजूते.
बाहुली?
हं.
शिवची गाडी दे ना, थार गाडी दे ना शिवची.
हा, शू दिशी घेणार दिशी.
जेसीबी देणार आहे का? घेते आधी आणि पटकन ना फ्रीज आवरायला लागते. <laughs> तर असंच आळस करता करता ना एक एक दिवस जातोय. रोज म्हणते आज फ्रीज साफ कर, आज फ्रीज साफ कर, तर आज नक्कीच करायचं आहे. आणि त्याच्याबरोबर ना फ्रीज साफ झाल्याच्या नंतर ना कपाट पण क्लीन करायचं आहे, कारण कपाटात एवढा पसारा झाला आहे. रोज ना मिस्टर कपाटाचा दरवाजा उघडला का सगळे कपडे खाली येतात त्यांचे, आणि त्यामुळे ना रोज ऑफिसला जाताना चिडून जातात. तर इथे मी सगळं फ्रीजमधलं सगळं सामान काढून घेत आहे बाहेर. तर फ्रीजमध्ये जास्त काही सामान नव्हतं, भाज्या वगैरे नव्हत्या, त्यामुळे मग क्लिनिंग करण्यासाठी पण सोपं पडतं. जर जास्त सामान असलं ना की ते बाहेर काढण्यासाठी भरपूर वेळ लागतो. तर त्यानंतर मी काय केलं, एका सुक्या कपड्याने फ्रीज ना क्लीन करून घेतलं. म्हणजे जे काही कचरा पडलेला असतो फ्रीजमध्ये तर तो इझिली निघतो आणि नंतर आपण जेव्हा ओल्या कपड्याने क्लीन करायला जातो तेव्हा इझिली क्लीन होतं. त्यामुळे मग मी नेहमी फ्रीज क्लीन करताना सुक्या कपड्याने क्लीन करून घेते, लवकर पण होतं आणि जास्त तकलीफ होत नाही त्यामुळे. तर फ्रीज क्लीन करण्यासाठी मी एक सोल्युशन बनवलं. मी म्हणजे सुरेखा ताईचीच आयडिया आहे ती. तर शॅम्पू घेतला एका बाउलमध्ये, त्यात पाणी टाकलं आणि मीठ टाकलं आणि ह्या ह्या सोल्युशनने ना पटकन फ्रीज क्लीन होतं आणि चकाचक होतं. तर ते मी एका बाउलमध्ये तयार करून घेतलं होतं. आणि इकडं आला होता सपनाचा फोन. सपना म्हणजे <laughs> चार नंबरची सिस्टर, जे नवीन व्हिडिओ पाहत असेल त्यांच्यासाठी, कारण बऱ्याचशा लोकांना म्हणजे माहीतच आहे व्ह्युअर्सला आपल्या, पण कधी कधी नवीन पण येऊन पाहतात त्यांच्यासाठी. तर माझ्या लहान बहिणीचा फोन आलेला होता आणि तिच्याशी बोलता बोलता मी काम करत होते.
तर इकडे फ्रीज ना क्लीन झालेलं होतं, फक्त ट्रे आणि फ्रीजर राहिलेलं होतं क्लीन करायचं, कारण की मी डीप फ्रोस्टचं बटन क्लिक केलेलं होतं, त्यामुळे जे बर्फ आहे फ्रीजरमधला तो वितळत होता आणि त्यामुळे ते जे पाणी आहे ते ट्रेमध्ये पडत होतं, त्यामुळे मग ते दोन राहिले क्लीन करायचं, ते मी नंतर करणार आहे. आणि शक्यतो हा जो बर्फ असतो फ्रीजरमधला तो कधीच चमच्याने काढायचा नाही, ते खूप रिस्की असतं. त्या आपण त्याऐवजी डीप फ्रोस्टचं बटन क्लिक करून ठेवलं ना तर बर्फ सगळा वितळून जातो आणि फ्रीज आहे तसं सेट होतं. तर फ्रीज आता क्लीन झालं होतं पूर्ण बाहेरून आतून. तर आता दुसऱ्या दिवशी मी कपाट क्लीन करायला घेणार होते. तर दुसऱ्या दिवशी सेम रुटीन होती. दुपारच्या नंतर मी चहा बनवला होता आणि त्यानंतर मला कपाट क्लीन करायचं होतं. तर इकडे मिस्टरांनी माझ्यासाठी ब्राऊन शुगर आणली होती, कारण की म्हणजे जास्त चहाची सवय लागली त्यामुळे त्यामुळे ब्राऊन शुगर ही थोडी चांगली असती व्हाईट शुगरपेक्षा. तर इथे माझा चहा झालेला होता. चहा घेतल्यानंतर मी आता कपाट क्लीन करणार होते आणि शिव झोपलेला होता. तरी इकडे बघा तुम्ही कपाटाची काय अवस्था झाली. ढिगभर कपडे, पण कधीच म्हणजे सेम सेमच कपडे घातले जाते असं होतं. तर खूप कपडे होते, त्यामुळे मग म्हणलं आता याची घड्या वगैरे घालावा. आणि ही पर्स माझ्या आवडीची आहे, खूप छान आहे. तर कपड्यांच्या घड्या घालायच्या होत्या, घालायला घेतल्या होत्या. आणि ज्या मी वापरत नाही कपडे, म्हणजे वापरत म्हणजे त्या आवडीचेच कपडे होते, पण माझी साईज मोठी झाली आणि कपड्यांची साईज छोटी झाली, त्यामुळे मग ते बळ म्हणजे मनात नसताना सुद्धा ते कपडे मला टाकून द्यावे लागले, नाहीतर ते पण कपडे मला खूप आवडायचे. आणि कसं असतं का ढिगभर कपडे जरी असले ना तर आपल्याला प्रॉब्लेम असं होतं, कुठे जायचं म्हणलं ना तर जर नवीन कपडे घेतलेले असले ना त्याला फिटिंग नसती, जुने असते त्याला इस्त्री नसती. आणि बऱ्याचदा काही काही जे कपडे आपल्याला आवडीचे असतात, जे घालायचे असतात ते फिट असतात, काही ढगाळे असतात, त्यामुळे मग प्रॉब्लेम असा होतो की जे कम्फर्टेबल वाटेल मग ते आपण नेहमी घालून टाकतो. आणि त्यामुळेच असे कपडे मग कधी कधीतरी घातले जातात आणि ते मग असेच साईज आपली मोठी झाली का ते फेकून देण्याचीच वेळ येते. तर इथे बरेचसे कपडे मग माझे असेच झालेले होते जे मला की फिट झालेले होते, <laughs> कारण माझी तब्येत वाढली त्यामुळे मग ते बरेचसे मी कपडे काढून टाकले, काही जुने पण कपडे होते. आणि म्हणजे मी बराचसा कपाट रिकामं केलं, मी त्या कपड्यांमध्ये जीवच घातला नाही, कारण की मला प्रत्येक वेळेस असं वाटायचं की माझी तब्येत कमी होईल आणि ते ड्रेस मी कधी ना कधी घालन, पण ते असं कधीच झालं नाही. शेवटी मी ते कपडे काढून टाकले बाजूला. तर इकडे आता मी सर्व कपड्यांच्या घड्या घालून घेते. तर इकडे आता माझ्या कपड्यांच्या घड्या घालून झाल्या होत्या. जास्त काही प्रोफेशनल वगैरे पद्धतीने घातल्या नाही, जसं घालता आल्या तशा घातल्या. आणि घातल्यात कपड्याच्या घड्या, लय प्रोफेशनल काय घातल्या नाही, जशा जमल्या तशा घातल्या, कारण काही काही दिल्यात घालून. आणि पहिल्यापेक्षा तर बरंच वाटतंय. पहिला लय गच पण होतं, त्यात कपडे पण सापडत नव्हते, कधी वाटलं कोणता घाला तर ते सापडत बी नव्हता. आणि अजून एक असा प्रॉब्लेम आहे की तर सगळ्यांनाच माहिती आहे आम्ही रेंटनी राहतो इथे, तर सामान ठेवायला जास्त जागा पुरत नाही, कपडे वगैरे ठेवण्यासाठी पण इतकी जास्त जागा पुरत नाही. आणि ह्याचं ह्या कपाटाचा एक सेट आहे तो घरीच आहे आणि इथं आणण्यासाठी पण म्हणजे इथंच ठेवायला जागाच नाही, तर असा प्रॉब्लेम होतो. आणि असं झालं आता मला माझं स्वतःचं घर पटकन तयार व्हावं आणि पटकन त्या घरात मी राहायला जावा. तर इकडे मी आता जे जुने पुराणे कपडे काढले होते ते कपड्यांच्या घड्या घालून एका पिशवीमध्ये ठेवते. तर कपड्यांच्या घड्या घालता घालता जवळपास संध्याकाळ झाली होती. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ पण झालती आणि मिस्टर पण आलेले होते घरी आणि शिवांश पण उठलेला होता जवळपास आता, त्यामुळे मी फास्ट आता कपड्यांचे ज्या घड्या घातल्या आहे त्या पिशवीमध्ये ठेवून देणार आहे. आणि ह्या कपड्यांचं काय करणार मी ते नंतर बघणार. आणि तुम्ही काय करता, जर तुमचे जुने कपडे असले तर तुम्ही म्हणजे कुठे दान वगैरे करत असाल, जे जुने म्हणजे नवीनच पण कुठे दान वगैरे करत असेल तर सांगा. तर मी जुने कपड्यांचं म्हणजे फार जुने झालेले असेल तर ते मी असंच फरशी वगैरे पुसण्यासाठी किंवा किचनमध्ये कामासाठी वापरते. माझ्यासारखे बरेच मिडल क्लास असंच करत असते. हाय म्हणते हाय दुनियात
दाखवू नको मला असं म्हणतोय, नको नको.
असं मी दाखवणार. महाराज आता झोपेतून उठले आणि त्यांचा चेहरा तुम्ही पाहू शकता. <laughs> मारक्या म्हशीवानी त्याच्यात ना सुरेखा ताईचे गुण आले.
रे.
छोट्या मावा आले ते पाहिला, मावलं गाल फुगी झाली.
गोल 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 गोल.
हा तस गोल गोल. हा जमलं जमलं जमलं. आता डोळे.
अशी दोरी अशी दोरी काला मिशी मिश नाही
हम्म अजून एक. हम्म आता तिला मिशा, मिशा तोंडाच्या बाहेर नसते शू. हा तिथं मिशा. हा जमलं जमलं. तिचे कान,
एकान
हम्म कान कसे राहते तिचे?
ಇವತ್ತು ಜಾಸ್ತಿ ಕಾರಣ
<laughs> हा लय भारी कान काढले बर का शिवून. आता तिची मान,
ವಿಮಾನ್
मान कुठं राहते?
ಇತ್ತ ಏತೆ
हा त्याच्या खाली असते ना. हा तिथं नाही, इथं मान असते इथं. हम्म अजून मान शेपूट का?
ಅರುಣ್
अजून शेप शेपूटलं तिचं हे नाही काढलं ना. अजून एक जण रश. हा मान काढली. आता आता
अशी काळे बत्त ये अशी सिमसिमी.
हा, सेम सेम काढली ही. आणि तिचं पोट, म्यावचं पोट, म्यावचं पोट कुठं काढायचं?
अयो. हम्म. पोट.
होट नाही, पोट.
पोट.
हा, म्यावचं पोट कुठं राहतं? मानेच्या खाली राहतं का?
हम्म.
मानेच्या खाली. मान कुठे आहे तिची?
ही मावली खाली.
हा, मग त्याच्या खाली.
खाली इथे.
असं
त्यांना इथे इथे.
काय ते?
मावशी पाय, माव पाय.
<laughs> माऊ
तसे.
माऊ पाय कुठं घेऊन हिंडती?
इथे.
पाय तिथं राहते. शिवचे पाय कुठं आहे? पोटाच्या खाली आहे ना?
पाय इवत इवत असे.
पोटाच्या खाली आहे ना शिवचे पाय?
इवत इवत.
हा, इथं आहे ना पोटाच्या खाली.
इथे.
मग म्यावची इकडे कस काय सेपरेट राहिले?
नाही. हम्म.
तिचे पण तिथं असन ना, इथं असन तिचे पाय.
हम्म.
हम्म.
मामा कोणीच बाय शिते.
ते ना लांब लांब असते, लांब दूर.
हा. म्हणजे
हम्म.
होती आपण दिले होते हे आपण भाऊ फटोते बाट मावशीते.
हा का?
तात होते.
हा का?
तात होते.
तिची शेपटी काढ ना म्यावची.
नाही इबत नाही. हे
म्यावला शेपूट नसते का?
नाही.
हा, जमले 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 बर का.
नाही काढते.
काढता येते म्या शिवल्या काय? किती छान शेपटी काढली म्यावची. शेपटी अशी खाली आहे तिच्या. अरे अरे.
हा, ते पडून गेले. डोळी डोळी.
अच्छा,
एक पाय काटो.
पाय काढतो का?
दोन पाय.
दोन.
दोन पाय. दोन.
ती मान आहे, मान.
हा.
मान आहे ती.
मान नाही, पाय पाय. हे होत पाय. याची पाय.
हात कुठे गेले मग तिचे?
हात.
हा, कसे चित्र आहे ते? कोणाच चित्र आहे ते?
अशी.
कोण आहे ते? कोण आहे? शिव आहे का?
नाही, माई माऊ आहे, माऊ.
माऊ आहे का?
हे अशी हात.
हा, ते का?
हा हात, दोन हात आहे, दोन दोन हात.
दोन दोन हात कुठे आहे?
हे वाटत ये.
ते एक हात आहे, अजून एक.
अजून एक नाही. हे दोन दोन पाय. हे चालत पावताळे.
आ, माऊ चालली कुठं?
पावताळी. हा. इथे.
कुठं चालली?
इथे चाले लाल बता.
ये बता दादा, दादा ये बता.
नाही, कशी नाही.
आ,
अशी नाही असते काय?
कशी राहते रे मग कॅट? अशी राहते.
असं
<laughs> कशी राहते कॅट शू?
थांब पुस्तक आणून काढतो. दिशवी काढ ना ताट दिशवी काढ.
मला येत नाही ना ट्रक जेसीबी काढता.
छोटी ता ताट दिशवी काढ.
ट्रक जेसीबी नाही येत ना मम्माला काढता.
काशी
नाही येत बाबा मम्माला.
काढते येते.
जेसीबी नाही येत मला काढता. एक किती छान जेसीबी काढून दिला हा.
अशी अशी कर ना. अशी अशी अशी
हा जेसीबी नाही का मग?
अशी कर ना.
बरं इकडं आणते जेसीबी मी कर.
अशी कर अशी कर अशी कर अशी अशी.
हम्म? त्या दिवशी बऱ्याच जणांनी या साडीची लिंक मागितली होती, तर हीच ती साडी आहे आणि ही साडी मी अमेझॉन वरून घेतलेली होती आणि बरेच दिवस झाले साडी घेऊन, तर होळीच्या दिवशी घातलेली होती. या साडीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. साडीचा कपडा खूप छान आहे आणि हाफ नेट आहे आणि घातल्यावर पण खूप छान दिसते ही साडी. त्यावरचा हा ब्लाऊज होता. ब्लाऊज मी अगदी साधा सिंपल शिवलेला होता. स्लीव्हजला खूप छान डिझाईन आहे. तर हा एक टॉप घेतला आहे मी अमेझॉन वरतून आणि याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. याचा कपडा पण खूप छान आहे. तर याला फिटिंग करायची बाकी आहे. मिस्टरांसाठी दोन शर्ट ऑर्डर केले, तर हा एक ब्लू कलरचा ऑर्डर केला आहे. तर हा दुसरा ऑरेंज कलरचा शर्ट मागवलेला होता. तर हा यू एस पोलो ब्रँडचा होता आणि याचा कपडा पण खूप छान होता. आणि तुम्हाला जर या सगळ्या प्रॉडक्टची लिंक पाहिजे असेल तर मी दिलेली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.